काही गोष्टी विचारायच्या काय सांगायचंय आमच्या काळामध्ये मागच्या अनेक काम रस्त्याची कामं भुयार गटाची काम पिण्याच्या काम, पाण्याची कामं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर निधीचा पाऊस पडला म्हणजे अगदी मुस्लिम दलित सगळ्या वस्त्यांच्या पासून आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये निधी आणला बापू न तर मला वाटतं अकरा कोटी एकदम आणलं म्हणजे आमदाराला फंड पाच कोटी आणि बापूला फंड अकरा कोटी म्हणजे बापू मला वाटलं बापूच आमदार झालं का काय म्हणजे एवढा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आणि मग या पस्तीस वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला काय दिलं की आपली बाजारपेठ ही बाजारपेठ कधी फुलती पैसे की फुलायला लागते दादानी तो मुद्दा सांगितला इथं त्यांचा साखर कारखाना एका बाजूला अजितदादानी सांगितलं माझ्या कारखान्याची रिक्वारी साडे अकरा टक्के आणि मी उसाला भाव देतो छत्तीसशे रुपये यांची साडे बारा टक्के उसाला भाऊ एकतीसशे रुपये किती भाऊ चांगला तरी ही म्हणत आहे मला या तालुक्याचा चेहरा बरा बदलायचा या तालुक्याचा विकास करायचा आहे काय विकास आहे इस्लामपूरच्या एमआयटीसी मध्ये जावा किती उद्योग आले ती आदानीचा कारखाना आलाय ताताचा आलाय बिरलाचा आलाय सगळ्यांना काम अरे ती एम आय टी सी आहे का तिचं प्लॉटिंग झालंय प्लॉटिंग तिथं लोक राहायला लागले म्हणजे पस्तीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये एकही नवा उद्योग येऊ शकला नाही आणि इथल्या तरुणाच्या हाताला राम मिळाला नाही मला तीन वर्ष पदाची मिळाली एक ठळक काम मी सांगतो क्रांती नाना पाटील कृषी महाविद्यालय शासनाचं वाघवाडी फाट्यावरचे मंजूर नाव काय दिलं मी क्रांतीश नाना पाटील यांनी काय दिलं असतो मी काही सांगणार नाही आता ते म्हणत आहे हे सरकार भ्रष्टाचार आहे अरे बाप शे कुठं काशीला जाते जाती अरे तुमच्या काळामध्ये घोटाळा विद्यापीठ घोटाळा आदर्श घोटाळा कोळसा घोटाळा हर्ष पेटा घोटाळा आणि आकड आम्हाला लिहायला येत नाही एवढं मोठं घोटाळा अरे एक तरी घोटाळा नरेंद्र मोदींच्या नावानं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नावानं एक तरी घोटाळा तुम्ही दाखवा एक घोटाळा दाखवता येत नाही मी शहरवासियांना विचारतो दादा म्हणले मी दो दुसऱ्यांदा आमदार झालो खरं सांगा मी दुसऱ्यांदा आमदार झालो माझ्या इथल्या पानपट्टीवर जाऊन मी पान या इथं आईस्क्रीम जाऊन आईस्क्रीम या इथं गाडीवाल्यापासून खातो या कोण मी घडी येतं माझ्या हाताला धरतं काय सदाभाऊ किती दिवस झालं घड्या दिसला नाही काय काय घडी तर माझ्या खजग्यावाट टाकते काय का वळख का काय इथल्या आमदाराच्या खज्जावाट टाकून दाखवा बरं काय उघडकीसारला काय साहेब दाखवा एकाने जरी खंजावर हात टाकून दाखवावा हा सदाभाव राजकारण सोडायला तयार अरे बाबा तुम्ही त्यांना एवढं विचारा आम्ही मत देतो पण तुम्ही काय केलं अरे आम्ही सांगू शकतो आम्ही काय केलं अरे आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर बारा हजार रुपये भरायला लागलो आता बाराच पंधरा हजार देणार आहे शेतकऱ्याला वीज मोफत द्यायला लागलो थकबाकी विजेची माफ केली एक रुपये मध्ये पीक विमा दिला दीड लाख रुपये आरोग्य महात्मा ज्योतिबा फुलेतून मिळायचे गरीबाला आरोग्यासाठी आम्ही दीड लाखाच पाच लाख केला गरीबाला घर दिला लाडक्या बहिणीला पंधराशे दिला आता पंधराशेच आम्ही एकवीसशे रुपये द्यायला निघालो अरे एकांत तरी सांगा तुम्ही आम्हाला एवढं एवढं दिलं म्हणून आता म्हणायला दिला तीर्थयात्रेला आमचा घरातला कुटुंबातला प्रमुख निघाला तीर्थयात्रेसाठी अनुदान सुरू केला अरे आम्ही कोतवालाचा पगार वाढवला आम्ही पोलीस पाटलाचा वाढवला आशा वाढवला आम्ही अंगणवाडी सेविकेचा वाढवला तुम्ही कोणालाच काय दिलं नाही अहो मी मुख्यमंत्र्यांना म्हणलो तुम्ही एवढं सगळ्यांना द्यायला लागला पैस काय करायचं कुठं येणार मला मुख्यमंत्री म्हणले सदाभाव एवढं वाटतो एवढं वाटतो या तरी तिजोरी अजून सपना झाली अजून देणार मला चिंता लागली पहिलं या घड्याने मीन वाटता किती हंगा दिला नाही फक्त एक पलीकडे काही दिला नाही अरे या तालुक्यामध्ये ते सांगतील आम्ही या तालुक्याचा विकास केला अरे या तालुक्याचा विकास आमच्या युतीच्या काळामध्ये जावा गावा गावा आता मी रस्त दिलं गावा गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या अरे, आमें दिल्या, आमें। दिल्या? दिल्या? अरे या शहराला चोवीस बाय सात सीट पाण्याची योजना ही आम्ही दिली आम्ही तुम्ही दिलं काय तुम्ही काही दिलं नाही आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला विचार करून मतदान करायचं दादा वातावरण चांगलं आहे शिवारात पीक चांगलं आलं या कंसाला दान बी चांगलं येत फक्त पाखरावर आता दोन तीन दिवस लक्ष ठेवूया पृथ्वीराज भैया आलीच पृथ्वीराज भैयाला माहित आहे या पाखरांचा रफाटा केवढा मोठा आहे दोन तीन दिवस शिवाराची दाखण आता चांगली करूया आता ते भाषणामध्ये बोललं माझ्यावर टीका करणार आहेत दादावर टीका करणार आहेत आणि कुणावर करणार आहेत आबा तुमच्यावर नाहीत करणार <laughs> आमच्यावर टीका करणार आहे पण मला माझ्यावर केल्या तर काय फरक पडत नाही तिने जेवढ्या जास्त टीका करतील तेवढं मी वर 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 जातो काय गेल्या वेळी म्हणायचे ते चुकून आमदार झाले या आता कसा चालूया बरोबर आहे काय काय कधी म्हणायचे ही जे हवा गेली आहे आता कशी आली <laughs> अरे चांगलं कायद्याच्या दृष्टीनं अनेक अडचणी निर्माण केल्या आणि तिथं तुम्ही कार तुमचा कारखाना उभा केला तुम्ही कारखाना उभा करू दिला नाही का होते समाजातला नेता होता संभाज केलं थंड्यावरन सांगलीच दार तुम्हाला माहित नव्हतं मी भैया आपणला म्हणायचा मिळू नका लई वाईट आहे पण प्रॉब्लेम काय आहे भैया त्यांच्या तोंडावर असं आसराय जेवायला वाढले ताट घेऊन गेलोच कळत या आपलं ताट लागी गेलं मी वाचतोच तिथे आणि म्हणून अबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवण्याचा प्रयत्न करत अरे मी कसं घाबर जवळ वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या धोत्राच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या अरे तुम्ही आमच्या जा वाटेला जाऊ नका जरा निवडणूक होऊन दे पहिलं काम करणार आहे दोन साखर कारखान्याच्या मधलं हवा यांतर पहिल्यांदा आधी काढून टाकणार आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती नोकर भरती पासून सगळं सामान गोळा केलं या चिंता करू नका ह्यांना वाटतय त्यांचं सरकार येणार नाही पण आमचं सरकार गाड्यातला शेतकरी शेत मजूर उद्योजक व्यापारी आणि आमची लाडकी भाई एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा आणणार आहे आता काय लोक भावनी करती ती साहेबांना मुख्यमंत्री व्हायचा आहे संधी आली या कशी संधी तिथे एकशे पंचेचाळीस गडी लागती ती तिथे काही छपराला मिळतात याचा ठेवत कशी संधी या वेळची वाढवा मत जनतेने आहे संधी यशकांत दादा पाटील यांना जायच इथं आमचा बापू बसलोय विक्रम भाऊ बसलोय भाऊ आपण एक झालो म्हणायचं भाऊ मला रोज म्हणायचं भाऊ आपण एक झालो पाहिजे म्हणायचं लोक आणि भाऊ त्याचा फायदा काय झाला जसं म्हणतात ना एकावर एक फ्री तसं आबा आला आणि कोऱ्यांना <laughs> आबा तुम्ही आला तुम्हाला धन्यवाद आणला तुम्हाने धन्यवाद तर आमचं गेली पन्नास चाळीस वर्ष हे चाललंय पहिल्यांदा तुम्ही आमच्या गाडीत बसताय <laughs> तुम्हाने पुण्याला गाजल समोरच्या माणसाचं आणला

या तालुक्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली सत्ता वर होती मी मंत्री होता आम्ही दाखवून दिला इथं फक्त सामान्य माणसाचा वादच घुमू शकतो भाग्य अजिबात आणि म्हणून मुक्त फय मुक्त हा तालुका आपल्याला करायचा आणि दादा तुम्ही भाग्यवान आहे नगरपालिकेला आम्ही सगळे एक झालो आणि तुमच्या पाठीशी आलो आणि तुम्हाने नगराध्यक्ष केला सुद्धा आम्ही सगळे एक आमदार केल्याशिवाय आम्ही करणार पण तुम्ही आमदार झाला की आम्ही आमदार होणार आहे देण्यात ठेवा नाहीतर तिथं काहीतरी गंमत करची बापू तू राखल शेरे नाही कारण आम्हाला आमच्या सरकार महत्वाचं आहे आम्हाने आमच्या सरकार मधले तीन जे आमचे वाघ आहेत एकनाथ शिंदे साहेब असतील नाहीतर दादा असतील नाहीतर ज्यांनी खऱ्या अर्थाना बहुजन समाजाला हाताला धरून बहुजन समाजाचा विकास करण्याचं व्रत घेतलं ते देवेंद्र फडणवीस असतील त्या वाघांची आहे कारण राज्य हे सामान्य माणसाच म्हणते ते आम्ही महाराष्ट्राचा विकास करायचा महाराष्ट्र उघडला आहे पन्नास साठ वर्ष तुम्ही कोणाचा विकास करत होता पन्नास साठ वर्ष या राज्यामध्ये तुम्ही काय केला तुम्हाला विकास करायचा आहे तर मला वाटतं पासून पर्यंत तुम्ही एकदा जावा काय तुमचा विकास आहे पेठ सांगली रस्त्यानं जर माणूस गेला तर तो म्हणतो मी अमेरिकेत गेलो का इंग्लंड मध्ये गेलो कळत नाही त्याला पण त्या पेट सांगितली रस्ता हा नितीन गडकरी साहेब यांनी मंजूर केला आणि तो सुमीपोरेट चा आला लागला अशा अनेक काम या सरकारच्या माध्यमातून झालं रेल्वेचं जाळ रस्त्यांचं जाळ नदी जोड प्रकल्प दुसऱ्या भागाला पाणी आणि किती योजना किती पैसा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास कामाला म्हणून मी वाळवा तालुक्यातल्या त्या व्यापारी पेठेतल्या जनतेला सांगतो तुम्ही द्या ही व्यापार जत्रे सारखी फुललेले काही आम्ही सामान्य माणसाच्या किशामध्ये दोन पैसे कस येतील हे थोर लागलं राहतो काय अवस्था होती या, या तालुक्यात कुठला अधिकारी कुणाला विरोधकाला सामान्य माणसाला मानायला तयार नसायचा पोलीस स्टेशन मध्ये न्याय मिळायचा आहे तहसीलदार कडे न्याय मिळायचा नाही प्रांताकडे न्याय मिळायचा नाही अरे सामान्य माणसाला शासनाच्या कार्यालयामध्ये कधी न्याय मिळाला नाही हे सांगतील तो निर्णय हे सांगतील तो निकाल अरे असं गेली तीस पस्तीस वर्ष तालुक्यामध्ये चाललं फक्त दोन हजार चौदा खंडित पाडलं खंडित आणि म्हणून जे काही लोक आमच्यावर टीका टिप्पणी करत आहे त्यांना करून दे तीनशे ती म्हणते ना अडशिरी तीनशे आडशी आता भरत आली प्रसाद पाटील अजून दोन आहेत माझं घड्याळ निवडणूक आयोगाचा आता तीनशे माग भरत तारखेला लवडणार आहे आणि तेवीस तारखेला सर्वसामान्य माणसाच्या अंगावरती गुलाल शंभर टक्के पडणार शंभर टक्के पण दादा तुम्ही आहे आणि आम्ही बी नशीबवाना तुम्ही आला की आम्हाने गुलाल लागतो आता दादा दुसऱ्यांदा बोलायला लागणार ला। कारण लाडक्या बहिणीला माहित आहे मला माझ्या भावानं महिन्याला पंधराशे आता एकवीसशे करणार आहे पहिल्यांदा या राज्यातली आणि या मतदारसंघातली लाडकी बहीण दादा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि मी आलेल्या शेतकऱ्यांना सांगतो आता खुल्याच करायचं नाही हीच फुकट आहे लाईट फुकट या दुधाला सात रुपये अनुदान मिळतं या आणि आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे ठेवा आता ते इथल्या न सांगितलं आम्ही तीन हजार देणार आहे आम्ही कर्जमाफी करणार आहे लबाडाच अवतां जेवल्याशिवाय खरं नसत उग तिकडच्या पंक्तीला जाऊ नका पंक्तीला इथंच बसा कारण वाडपे आपली आहे तर हे देणार ठेवा का जर वाडपे आपला असला तर जेवायला वाडवर मिळत त्यांना वाढायचं माहित नाही त्यांना गबाळ गोळा करून जायचं माहित आहे आणि म्हणून चिन्ह सुद्धा घड्याळ आलो घड्याळ दादा काय तुम्ही लयत भाग्यवान नाही चिन्ह मी तुम्हाला घड्याळ मिळावं का देवाला कळला ज्याच्यावर लोकांना शिक्क मारायची सवय आहे ते चिन्ह दादाला दिलं पाहिजे बरोबर पण टायमिंग साधलंय तुम्ही आम्ही हाय <laughs> दादा आता हाई म्हणते या लई वाईट आहे पण प्रॉब्लेम काय आहे भैया त्यांच्या तोंडावर नाही जेवायला वाढल्यो हो ताट येऊन गेलोच करतो या आपलं गेलं घेऊ गेलोच तिथे आणि म्हणून आबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकून येतात करत अरे मी कसं घाबर आणि फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो आता उत, त्या पिशवीत सगळं सामान आलं या अरे तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका दादा निवडणूक होऊन दे पहिलं काम करणार आहे मी दोन साखर कारखान्याच्या मधलं हवा यांतर पहिल्यांदा आधी काढून टाकणार जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती नोकर भरती पासून सगळं सामान गोळा केलं या चिंता करू नका ह्यांना वाटतय सरकार येणार नाही पण आमचं सरकार गाव गाड्यातला शेतकरी शेतमजूर उद्योजक व्यापारी आणि आमची लाडकी भाई एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा आणणार आहे आता काय लोक भाऊनी करते ती साहेबांना मुख्यमंत्री आहे हो संधी आली आहे कशी संधी तिथे एकशे पंचेचाळीस गडी लागती ती तिथे काही छपराला मिळतात याचा आहे कशी संधी यावेळी वाढवा मतदारसंघातल्या जनतेनं ठरवला आहे संदेश यशकांत दादा पाटील यांना